नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी या प्रमुख मार्गांवर शनिवारी सोळा मार्च रोजी बेडकिहाळ परिसरात एक वेगळा उद्योग उपक्रम राबवण्याचा ठरवून जिद्दीनं या नव्या उद्योगांसाठी ध्यास घेऊन खाऊगल्ली क्षणभर विश्रांती एकाच ठिकाणी सर्व काही खा मस्त या उक्तीप्रमाणे नूतन फर्मचा शुभारंभ डॉक्टर राजेंद्र जोशी आणि इतर मान्यवर उपस्थितांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून नूतन फर्मचे चालक मालक रुपेश जलपुरे, आदित्य बाबर, रोहित सपकाळ या युवकांचं प्रेरणास्थान असलेले भन्नाटवाडी कोल्हापूरचे राहुल माने, किरण शिंदे उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते विविध स्टॉलचं उद्घाटन करण्यात आलं. उपस्थितांचे स्वागत आदित्य बाबर यांनी केलं. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार आदित्य, रुपेश, रोहित आणि परिवार यांच्या वतीनं करण्यात आला. याप्रसंगी उद्घाटक म्हणून बोलताना रोहित माने म्हणाले, इथले तीन युवक खरोखरच काहीतरी वेगळं करून दाखवण्यासाठी धडपडत आहेत. त्यांची धडपड, जिद्द पाहून आम्ही त्यांना खाऊगल्ली या नव्या उपक्रमाबद्दल सुचवलंय. त्यासाठी त्यांनी गेल्या तीन महिन्यापासून प्रयत्न करून बेडकिहाळ इथं एक वेगळेपणा दाखवून देण्यासाठी खाऊगल्ली क्षणभर विश्रांती असे नवीन काय तर करून दाखवले. या युवकांना परिसरातील नागरिकांनी साथ द्यावी तरच आपल्यातील युवक वेगळं काहीतरी करण्यासाठी पुढे येतील. युवकांना तुम्ही पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा, तोच आशीर्वाद त्यांना प्रेरणा देत राहील. युवकांनी फक्त मनातील जिद्दीनं पुढे झालं पाहिजे, यश नक्की मिळेल. युवा नेते ग्रामपंचायत सदस्य दत्तकुमार पाटील, सुप्रिया पाटील यांच्या हस्ते I love माय बेडकिहाळ विद्युत रोषणाई फलकाचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी बेडकिहाळ, शमनेवाडी आणि परिसरातील गणमान्य नागरिक, डॉक्टर, ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, संघसंस्थेचे पदाधिकारी, युवक मंडळाचे सदस्य, महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. या कार्यक्रमाच्या निमित्तानं राजवर्धन तगारे नांदणीकर यांच्या वतीनं खास हिंदी, मराठी, कन्नड बहारदार गीत संगीत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. एसबी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.